आपल्या नेहमीच्या गव्हाच्या पिठापासून मस्त खुसखुशीत भरपूर पदर सुटलेली बाटी आणि तिच्यासोबत चमचमीत अशी डाळ थंडीच्या दिवसात जरूर करून बघा. रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी वेगळं करायचं असेल तर खूप छान असा पर्याय आहे. या पद्धतीनं जर का बाटी शेकल्या तर तूपही फारसं लागत नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं marathi kitchenमध्ये. चला तर मग लगेच ही चमचमीत दालबाटी आपण करायला घेऊ. जी जी डाळ आहे ती कुकरला लावून घेणार आहे, तर त्याकरता अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. याच्यामध्ये पाव कप हरभरा डाळ घातली, थोडीशी मसूर डाळ घातली. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या, भरपूरसं पाणी याच्यामध्ये घातलं, पाव चमचा हळद घातली आहे, हिंग घातलं, एखादा चमचा तेल घालायचं आणि कुकरचं झाकण लावून मंद आचेवर तीन ते चार शिट्ट्या घेऊन डाळी शिजवून घ्यायच्या. तर या ठिकाणी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नेहमीचं आपलं पोळी चपातीसाठीचं जे गव्हाचं पीठ आहे तेच या ठिकाणी मी वापरत आहे. शक्यतो बाटीसाठी गव्हाचं पीठ जे ते वेगळं जाडसर असं दळून आणलं जातं, त्याच्या बाटी छान खुसखुशीत होतात. जाडसर गव्हाचं पीठ नसेल तर नेहमीचं पीठ वापरलं तरी चालेल, कारण त्याच्यामध्ये आपण अर्धा कप रवा घालणार आहोत. तर या ठिकाणी अर्धा कप जाड रवा याच्यामध्ये घातला, म्हणजे चवीनुसार मीठ घातलं. तसेच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा बडीशेप, एक टीस्पून छोटा चमचा ओवा, एक टीस्पून जिरे जाडसर असे वाटून घ्यायचे. हे बघा, खूप बारीक करायचं नाही, भरड करून घेतलं आहे. ही बडीशेप ओवा जिऱ्याची भरड पिठामध्ये घातली. तसेच छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. तसेच अर्धा टीस्पून किंवा छोटा अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा, ज्याच्यामुळं बाटी छान फुलतात. सगळं असं छान मिक्स करून घ्या. बडीशेप, ओवा, जिरे यांच्यामुळं खूप छान असा स्वाद जो आहे तो बाटींना येतो. आता याच्यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तुपाचं कडकडीत असं मोहन घालायचं आहे. मोहन घातल्यामुळं सुद्धा बाटी खूप छान खुसखुशीत अशा होतात, चिकट होत नाहीत. तर हे मोहन जे आहे ते पिठाला चोळून लावून घ्यायचं. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून नेहमी आपण पोळीला जशी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घ्यायची आहे. भिजवल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटं हे ठेवून देऊ, म्हणजे मग रवा जो आहे तो छान भिजतो. कणिक भिजली की या पिठाचे छान असे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आणि मग गव्हाचं पीठ लावून याची अशी मोठी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. हे बघा, खूप पातळही नाही, अगदी जाडही ठेवायची नाही. याची अशी मोठी अशी पोळी लाटून घेतली. त्यानंतर याचप्रमाणे अजून एक पोळी लाटून घेतली आहे. दुसरी पोळी लाटून झाली की याच्यावर थोडंसं साजूक तूप किंवा तेल सगळ्या पोळीला असं लावून घ्यायचं.
आणि मग थोडंसं गव्हाचं पीठ याच्यावर भुरभुरायचं आहे. हे पीठ असं थोडंफार पसरून घ्यायचं आणि मग याच्यावर जी पहिली पोळी आपण केली होती ती घातली. थोडंसं याला दाबून घ्या, आतमध्ये हवा राहिली नाही पाहिजे, किंवा एकदा याच्यावर लाटणं फिरवून घेऊ शकता. आता या दुसऱ्या पोळीला पुन्हा तेलाचा किंवा तुपाचा एक लेयर द्यायचा, गव्हाचं पीठ भुरभुरायचं, याचा असा दाबत दाबत जो आहे तो जाडसर असा रोल करून घ्यायचा. या ठिकाणी मी दोन पोळ्यांचे रोल करून घेतलेत, तुम्ही तीन पोळ्यांचे रोलही करून घेऊ शकता. तीन पोळ्यांचा रोल खूप जाड होतो, त्याच्यामुळे दोन पोळ्यांचा रोल केला आहे. हे बघा, हा असा जाडसर असा रोल याचा तयार झाला आहे. आता काय करायचं की चाकूनं याला दोन पेराने एवढं अंतर ठेवून काप देऊन घ्यायचे. थोड्या थोड्या अंतरावर याप्रमाणे याला कट करून घेतलं. आता एक एक लाटी घेऊन हाताने याला गोल वळून घ्यायचं. लेअरचा जो भाग आहे तो शक्यतो वर आला पाहिजे. मग चाकूनं याला उभा आडवा असा काप दिला म्हणजे मग फुलल्यानंतर खूप छान दिसतं आणि खरपूस असं शेकता येतं. हे बघा, सगळ्या लाट्या ज्या आहेत त्या याप्रमाणे गोल वळून घेतल्या आणि चाकूनं याला असा उभा आडवा काप दिला आहे. लक्षात ठेवा, या ज्या बाट्या आहेत त्या आपण आप्पे पात्रामध्ये शेकणार आहोत, तर त्या दृष्टीनं ही जी बाटी आहे ती खूप मोठीही नको आहे आणि अगदी लहानही नको आहे. आप्पे पात्राच्या साच्यात मावेल एवढी बाटी आपल्याला हवी आहे. त्या दृष्टीनंच हा जो रोल आहे तो कट करून घेतला आहे आणि वळून घेतला आहे. आता तेल लावलेल्या मोदकाच्या चाळणीमध्ये ही जी बाटी आहे ती अशी लावून घ्यायची. याप्रमाणे सगळ्या बाट्या ज्या आहेत त्या अशा अरेंज करून घेतल्या. अगदी चिकटून ठेवायचं नाही, थोडंसं अंतर ठेवायचं. याप्रमाणे उरलेल्या पिठाचे सुद्धा पोळ्या लाटून घेतल्यात आणि त्याचे याचप्रमाणे रोल करून बाट्या करून घेतलेल्या आहेत. पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळणी ठेवली. झाकण ठेवून सुरुवातीला पाच मिनिटे मध्यम आचेवर आणि नंतर दहा मिनिटे मंद आचेवर बाटी जी आहे ती वाफवून घ्यायची. आता बाटी जी आहे ती वाफते आहे तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. तर या ठिकाणी डाळ अशी व्यवस्थित शिजली आहे. चमच्यानं फक्त याला एकदा मिक्स करायचं आहे, खूप एकजीवपर्यंत याला घोटून घ्यायचं नाही आहे. अधूनमधून जे आहे ती हरभरा डाळ किंवा इतर डाळी ज्या आहेत त्या दिसल्या पाहिजेत. पातेल्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलं, तेलामध्ये मोहरी घातली, पाच सहा पाकळ्या बारीक चिरलेला लसूण घातला आहे, थोडेसे जिरे घातले, हिंग घातला आहे, कढीपत्ता घातला.
एखाद दुसरी सुकी लाल मिरची तसेच हिरव्या मिरचीचे तुकडे याच्यामध्ये घातले. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे. एखादा चमचा बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल तिखट याच्यामध्ये घालायचं आहे. एक चमचा सांबर मसाला घातला. एखादा टोमॅटो घालायचं आणि सगळं तेलावर छान असं परतून घ्या. थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं, नंतर लागल्यास मीठ वाढवायचं आहे. कांदा घालायचा राहून गेला होता तर या ठिकाणी एक छोटा कांदा याच्यामध्ये घालत आहे. कांदा सुरुवातीला लसूण घालून झाल्यानंतर फोडणीमध्ये घालायचा. सगळं छान असं परतून घेतलं. आता याच्यामध्ये जी डाळ आहे ती घातली. अगदी पातळही करायचं नाही, थोडीशी घट्टसर अशीच डाळ ठेवायची आहे. त्यानुसार गरजेनुसार पाणी याच्यामध्ये वाढवलं. सगळं छान असं मिक्स करून घ्या. मंद आचेवर दोन मिनिटं डाळ जी आहे ती शिजवून घेतली. हे बघा, छान अशी चमचमीत अशी डाळ झाली आहे. हे बघा, बाटी वाफल्यानंतर बाटी जेवढ्या आकाराच्या होत्या त्याहून जास्त अशा छान फुलून येतात, मोठ्या होतात. गॅस बंद केल्यानंतर लगेच उघडायचं नाही, तर एक दहा मिनिटानंतर या अशा उघडायच्या. त्यानंतर आप्पे पात्रामध्ये आपण या ज्या बाटी आहेत त्या शेकून घेणार आहोत. तर त्याकरता आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये असं थोडं थोडं साजूक तूप सोडायचं. हे बघा, याच्यामध्ये या ज्या बाटी आहेत त्या ठेवून मध्यम ते मंद आचेवर बाटी छान शेकून घ्यायच्या. वर झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, कारण बाटी ज्या आहेत त्या ऑलरेडी वाफलेल्याच आहेत, त्याच्यामुळे शेकायला फारसा वेळ लागत नाही. वाफवून घेतल्यामुळं बाटी आतून कच्च्याही राहत नाहीत. वरून सुद्धा थोडंसं साजूक तूप सोडू शकता. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि नंतर गॅस कमी करायचा. हे बघा, साजूक तुपामध्ये दोन्ही बाजूंनी बाटी ज्या आहेत त्या छान अशा खरपूस भाजून घ्या. हे बघा, याप्रमाणे या ज्या बाटी आहेत त्या तुपावर आप्पे पात्रामध्ये अशा शेकून घेतल्या. हे बघा, गरमागरम बाटींसोबत ही अशी डाळ दिली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर डाळीवर घालायची. हे बघा, बाटींना खूप मस्त असे भरपूर पदर सुटलेले आहेत आणि रव्यामुळं छान खुसखुशीतही होते. या बाटी चुरून गरमागरम डाळीमध्ये घालून खायला अतिशय छान लागतात. वरून साजूक तूप सोडायचं. थंडीच्या दिवसात अशी गरमागरम दाल बाटी खाण्याची मजाच वेगळी, अवश्य करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.